बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये 2027 मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये साधुग्राम उभारण्यासाठी तपोवनामधील जवळपास 1800 झाडांची कत्तल करण्याच्या सरकार आणि महापालिकेच्या निर्णयाला उच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलंय. या याचिकेवर आज सुनावणी पार पडणार आहे. नाशिकच्या मधुकर जगताप यांनी वकील पायल वर्धन आणि ओमकार वाबळे यांच्या वतीनं ही जनहित याचिका दाखल केलेली आहे आणि त्यामध्ये न्यायप्रविष्ट असेपर्यंत 1800 झाडं तोडायला प्रतिवादींना मज्जाव करावा, झाडं तोडण्याच्या आदेशाला स्थगिती द्यावी आणि साधुग्राम उभारणीसाठी पर्यायी जागा शोधण्याचे आदेश द्यावेत अशा मागण्या याचिकाकर्त्यांनी केल्या. या याचिकेवर तातडीची सुनावणी अत्यावश्यक असल्याचं सुद्धा याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी न्यायालयाला सांगितलेलं आहे आणि त्यानंतर न्यायालयानं या याचिकेवर आज सुनावणी घेण्याचं स्पष्ट केलं आहे.